चला, आज आपण एक शिपीचं कालवण बघूया. हे बघा, कांदा ठेवलाय शिजत आणि हे बघा, या अशा एक एक शिपी, याचा भावच पडलाय. अशी ही एक शिपी मी घेतलेली आहे. तर इथे कांदा शिजतोय. हे बघा, आलं लसणाची पेस्ट टाकली, हळद टाकली, आता आगरी मसाला. हे बघा, शिंपल्या टाकल्यात. हे बघा, सालासकट बटाटा. आम्ही मटण असो, चिकन असो, बटाटा टाकतो, पण त्याचं साल नाही काढत, कारण ह्याच्यात टेस्ट असते म्हणून साल काढत नाही. आणि हा घेतलाय कच्चा टॅमॅटो. हा आहे वाटण, ओली मिरची, कोथमीर आणि ओला खोबरा. हे बघा, तर त्याच्यात ह्या शेंगा टाकते. तुम्हाला मी म्हटलेलं ना, जोपर्यंत माझ्या शेंगा संपत नाही ना, तोपर्यंत मी भाजीला, मच्छीला टाकत राहणार. हे बघा, या शेंगा टाकल्या. आणि एवढा रस्सा का केलाय? कारण का भात आहे, भातावर रस्सा पाहिजे म्हणून एवढा रस्सा केलाय. बघा, हे बघा, बटाटा, शेंग आणि एक शिपी, त्याच्यात कच्चं टोमॅटो. ते बघा. तर गाईज, तुम्ही रेसिपी बघत राहा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, तर वरून याच्या थोडी कोथमीर टाकते. हे बघा, आता याच्यात मी मीठ टाकते. बघा, तर आपलं कालवण रेडी आहे एक शिपीचं. एक शिपीचं कालवण आहे बघा, बटाटा आणि शेंग. हे बघा, बटाट शेंग टाकून एक शिपीचं कालवण आपण केलेलं आहे. हे बघा, या शिप्या, एक शिपी त्याचं कालवण केले. ते छान लागतं. याच्यात बटाटा आणि शेंग टाकली ना, मस्त लागतं हे कालवण. बघा, रस्सा पातळ होता नाही बघा, आता थोडा जाड झाला रस्सा. आता आपलं कालवण रेडी झालेलं आहे. शेंगासुद्धा शिजल्यात, कारण कवल्या शेंगा आहेत, लगेच शिजल्या. बघा, हे बघा, एक शिपीचं कालवण.